द्वारकाधीश श्यामकुमार साडी सेंटरमध्ये कोणतीही साडी घ्या, पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये साड्या मिळतात. सेल चालू आहे. काय जे गर्दी आहे काय बघून घ्या तुम्ही. स्वयंपाक गर्दी देखील खूप झालेली असते. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता आम्ही आहोत रस्त्यामध्ये, बाहेर घराच्या बाहेर निघून आलो. म्हणजे बऱ्यापैकी आम्ही जवळजवळ एक दहा किलोमीटर अंतर सोडून आलो. सो इंट्रो आता घेत आहे मी आणि आम्ही जात आहोत ते म्हणजे लोणावळ्याला. लोणावळा जाणार आहोत आपण. चला तर लोणावळ्यामध्ये सहज एक थोडंफार दोन दोन काम आहेत ते देखील करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला लोणावळा देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडक्यात आज रविवार आहे, रविवारमध्ये किती रविवारी गर्दी असते ते देखील आपण बघायला भेटणार आहे. सो चला जाऊया आपण आता लोणावळ्यामध्ये. माझ्याबरोबर आहे अंकित, अंकित आणि मी चाललो आहे आता. तर मंडळी तुम्ही बघू शकता हा ट्रॉफिक म्हणजे कर्जतमध्ये रविवारी मला असं वाटलं आज नसेल पण आहे भरपूर. आणि इकडं हा हॉटेल घरंदाज मिजाज, ज्या हॉटेलमध्ये आपण गेलो होतो एक दोन चार दिवसामागेच, तर हा तो हॉटेल. चला इकडं ठाकरे हॉटेल, ठाकरे हॉटेलमध्ये बघूया आपण वडापाव खायचे आपल्याला, त्याच्यामुळे आपण थांबलो होतो तिथे. सकाळी काहीच नाश्ता केलेला नाही आपण. सो जाऊ चला. भजी वगैरे किती छान दिसते नाही बघा, लय भारी भजी त्या खायला. चला काय आता आपण पोहोचलो आहोत ते म्हणजेच की पलसदरीच्या इथे पोहोचलो आहोत आपण आता. आणि ह्या ज्या बस तुम्हाला दिसत आहेत ना सर्व बस, सो या बस म्हणजेच की स्वामींच्या दर्शनासाठी आलेले सर्वजण ज्या बस आहेत. चला आपण मग जाऊन दर्शन घेऊया आता. काल रक्षाबंधन निमित्त कार्यक्रम झाला इथे. सो गाईज आता आपण आहोत श्री क्षेत्र पळसदरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठामध्ये. सो चला आता जाऊन श्री स्वामींचं देखील आपण दर्शन घेऊया. इकडे अंकिता आणि मी आहे. सो आम्ही आलो लोणावळ्यामध्ये, परंतु जाता आम्ही विचार केला की आम्ही आम्ही देखील स्वामींचं दर्शन घेऊया. सो चला आता आपण जाऊया दर्शन घ्यायला पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर मग आपला पुढचा प्रवास चालू करू आपण. सो इकडे जे पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो, स्वामींच्या दर्शनासाठी तुम्ही येता तर नक्कीच इकडे तुम्हाला बँड दिसत ते विशेष सूचना बघून घ्या. कपड्यावरती वगैरे खूप छान केलं आहे. आणि हे पहिलं असं नव्हतं बॅरिकेड वगैरे लावलं, आता मस्त छान असं केलं आहे. चपलींचं स्टँड वगैरे बघा किती छान ठेवलं नाही का दाखवलं. चला आता आपण जाऊन आतमध्ये दर्शन घेऊया. इकडे तुम्हाला फुलं पाहिजे तर फुलं पण भेटतील. चला दर्शनासाठी देखील लाईन लाईन खूप आहे पहा मुख्य दर्शनासाठी. सो हे पहा गर्दी देखील खूप झाली आजची. आरती देखील चालू झाली आता. तो नाही घ्या ना
ऐकू नाही गेलं.
प्रेम चला काही छान असं आमचं देखील मस्त स्वामींचं दर्शन झालं आहे आणि आम्हाला आरती देखील भेटली, सुदर्शन देखील झालं, आरती देखील भेटली. आणि आता आम्ही देखील बाहेर निघून आलो आहे. आता मी काही जास्त शूट केलं नाही, फक्त थोडक्यात आरती दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर आरती बाकी काही शूट नाही केला. सो चला आता आपण देखील इथं निघूया जायला. चला काय आता आपण लोणावळ्यामध्ये आहोत आणि इकडे याच बाजूला रेल्वे स्टेशन देखील लोणावळ्याचं रेल्वे स्टेशन आहे लोणावळा आहे बघा.
सो म्हणजे आता आपण लोणावळ्याच्या बाहेर निघत आहोत. हे पहा रविवारची ट्रॉफिक मंडळी, हे आहे ट्रॉफिक लोणावळ्यामधील. काय ट्रॉफिक आहे ना. आणि इकडे जर पुढे चिकी घेण्यासाठी खूप अशी माणसं थांबतात देखील या दुकानात, त्याच्यामुळे अजून तिथं देखील भारी लागतो. नजर भारी दिसते. पाऊस पडून गेला त्याच्यामुळे एवढा भारी दिसतो आता, एकदम थंडगार झालेलं आहे पूर्णपणे आता. चलो काय आपण इथे घेतलेला आहे आणखी त्याला लाडू पाहिजे ते. सो चला आता आपण इथे लाडू घेतले आणखी त्याला आणि इथून निघून जाऊया आता आपण. सो लोणावळा आतमध्ये आज तुम्ही काय घेतलं तर काय फायदा नाही. सो खोबऱ्याचे लाडू खायचे होते, खोबऱ्याचे घरी लाडू बनवू शकतो, पण ते तिला इथे टेस्टी करायचे. सो आपण इथून घेतलेले आहेत मंगललाल चिक्की शॉपमधून घेतले. चला आता आपण निघूया जायला. आणखी त्याला खायचे होते लाडू खोबऱ्याचे, त्यांनी लाडू घेतलेले आहेत. आणि मस्त पाऊस पडल्यानंतर खूप छान वातावरण आहे. आता पुढे तुम्हाला व्ह्यू चांगला दाखवतो. चला आता आपण आहोत लोणावळा खंडाला आणि हा जर इथं तुम्ही येता तर लोणावळा खंडामध्ये येता आणि येणार तर नाही पाहिजे तुम्ही काहीच पाहिजे नाही. सो खूप छान असं नजर तुम्हाला बघायला भेटेल. आपल्या पलीकडच्या साईडला जे गाड्या आहेत त्याच्यामुळे आपण थांबलो होतो. सो चला जाऊ. आणि या साईडचा तुम्हाला खालचा नजारा दाखवतो. जास्त दुकान आहे, मला असं वाटलं होतं हे त्यांनी पाऊस चालू होता दुकान असेल, परंतु आता दुकान नाही. तसं पाहिलं असेल तर दुकान आहे, पण हे नजारा बघून घ्या. धबधबा देखील ते असं मला तुम्हाला धबधबा दाखवतो. हे पहा किती छान धबधबा दिसतो आणि पाणी देखील बघा कसं मस्त पडतो ना. हे पहा खूप छान आहे ना. सो किती लांबून मी घेतला होता. आणि हे खालचा हा देखील बघून घ्या व्ह्यू तुम्ही. सो इकडे तुम्हाला ना असे भरपूर जण बघते बघायला भेटतील की हा व्ह्यू बघताना, हा नजारा बघताना छान असा नजारा तुम्हाला बघायला भेटले इथे. सो तिकडे देखील न धबधबा दिसतोय, परंतु तो दिसणार नाही एवढा. हे पहा, हे पहा दिस तुम्हाला. आता इकडे ढग पण मस्त वरती चढत चालेल, म्हणजे पाऊस देखील असं वाटतं येणार थोड्या वेळानंतर. सो चला आता आपण इथून निघूया जायला. पुढे जाऊन तिकडे ते नजर तुम्हाला तिकडे दाखवतो मी, ब्रिजवरून दाखवतो. ब्रिजवर तर खाली भारी दिसत नजर. तर मंडळी तुम्ही हे नजर पाहून घ्या, खूप छान आहे. हे नजर नाही, हे नजर बघा. आणि तो तिकडे नवीन ब्रिज आहे, तिकडे नवीन ब्रिजचं काम चालू आहे. पुण्याला जाणार रस्ता, पुणा एक्सप्रेस आहे, रस्ता होईल माहिती नाही चालू, परंतु काम तर चालू आहे. आणि हे तुम्ही पाहून घ्या, हा देखील पुणा एक्सप्रेस.
आणि समोर तिथे तुम्हाला त्या वरच्या पॉईंटला दिसायला तिथे पण भारी आहे बघायला. आपण तिथे जाऊन पण तुम्हाला मी दाखवतो, तिकडं पण खूप छान आहे बघण्याचा. सो इथे देखील मजा थोडीफार घेतली आणि आता आपण जाऊ इथनं खाली. हा एक सीन चांगला आहे, कारण इथे तुम्हाला फोटो काढा, तुम्हाला जर फोटो काढा फोटो काढा. त्यानंतर तुम्हाला इकडे मके खायला भेटतील, मॅगी खायला भेटेल, सर्व काय भेटेल तुम्हाला. आता आम्ही काही इथे थांबत नाही. आणि तिकडे चक्क पहिल्यांदा आपण पुणे एक्सप्रेस वरती बाईक घेऊन सनी फिरतोय बा, नाही का नाही, ही मजा वेगळी आहे. एक्सप्रेस वरती बाईक घेऊन जाऊन देत नाही आणि आपल्याला पहिल्यांदाच एंट्री मिळाली, कारण तिकडे पुढे एक कंटेनर ठोकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथनं जायला चान्स दिले. आपले ट्रॉफिक पोलिसांनी आपल्याला जाण्यासाठी सरांनी आपल्याला परमिशन दिलेलं आहे. सो आपण जात आहोत. सो मजा देखील येत आहे तेवढी. सो मंडळी या शॉपमध्ये आपण जाऊन बघूया. द्वारकादास साडी सेंटर आहे, होलसेल साडी डेपो. आपण इथे जाऊन बघूया आतमध्ये आता कसं काय कसं काय नाही. सो आपण आता आतमध्ये जाऊन बघू कशा प्रकारे साड्या भेटत बघायला आपल्याला. तर आता आपण आलो शॉपच्या आतमध्ये, बघूया आता आपल्याला कशा प्रकारे साड्या बघायला भेटेल. इकडे काय गर्दी आहे काय साडी सेंटर द्वारकाधीश. हा काय जे गर्दी आहे काय बघून घ्या तुम्ही. सो या साड्यांचा शॉप बघून घ्या तुम्ही, नवीन झालेला खोपोलीमध्ये द्वारकादास शामकुमार होलसेल साडी सेंटर खोपोली येथे खूप गर्दी आहे. सो इकडे साड्या बघून घ्या तुम्ही, साड्या खूपच आहेत. थोड्या वेळानंतर आपण विचारून बघूया कसं काय कसं नाही. इकडे थोड्या हेवी साड्या आहेत, त्या साईडला कमी अडीचशे तीनशे असा काहीतरी आहे रेट. इकडे तीनशे जास्त, इकडे इकडे पाचशेच्या प्लसमध्ये इकडे रेंजमध्ये साड्या आहेत या साईडला. तुम्ही कोणतीही साडी घ्या, पन्नास टक्के डिस्काउंट आहे साड्यांच्यावर. कोणती साडी? साडेपाचशे रुपये साडीची प्राईस. सो इकडे साडेपाचशे, तीनशे, साडेतीनशे अशा साड्यांच्या रेंजमध्ये साड्या या साईडला. सो एकदम सेल लागला त्याच्यामुळे एवढी गर्दी. सो सो ही पायात ही जी साडी हातामध्ये त्यांच्या ती तीन हजार साडी पंधराशे रुपये.
मस्त करते आतमध्ये ती पण त्याचीच वाटतं ना.
सो इकडं जे रेट असेल ना, समजा दोन हजार साडी हजार रुपयाला भेटते, पंधराशे साडी सात साडेसातशे असा रेटमध्ये साड्या इथे भेटतात.
सो साड्यांचा तुम्ही स्टॉक बघून घ्या, ढीग बघून घ्या, भरपूर असे साड्या लागले तिथे. तुमच्यावर आता कोणते घ्यायचे ते तुमच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. चॉईस साडी करायचे रेट रेट मात्र जर साडीवरती जर जर साडीवरती समजा पाचशे रुपये रेट असेल तर तुम्हाला अडीचशे साडी भेटणार, असे रेटमध्ये साड्या सर्व इथे. हे पहा काय कोणते मग आता कपडा चांगला आहे का? हा. सो तुम्ही या साईडला बघू शकता, या साड्या पंधराशे स्टार्टिंग आहे इकडे, पंधराशेवाल्या साड्या आहेत. त्यानंतर इकडे तुम्हाला दिसेल साडेपाचशे,
सरळ लेफ्टला. हा एक कलर जाईल. हा एक कलर आहे.
पण मस्त वाटतो.
नऊशे पन्नासला इकडे जोडी काहीतरी अशी. चला बघूया, आणखी त्याला इकडे एक साडी आवडली, सो बघू आपण ही घेऊन जाऊ. हिचं किती चारशे पन्नास काहीतरी बोला ना, चारशे पन्नास, फोर फिफ्टी ओनली. त्याच्यामध्ये कलर देखील भरपूर आहेत. त्याच्यात हे हिचे किती किती प्राईस बोला तो हिची, या साडीची किती बोला तो? तीनशे साडेतीनशे ना. सो सर्व सेल लागलं इकडे साड्यांचा. सो इकडे तुम्हाला साडेतीनशेच्या रेंजमध्ये, त्याच्यामध्ये पाचशेच्या रेंजमध्ये, त्याच्या पलीकडे पंधराशेच्या रेंजमध्ये साड्या. ही साडेपाचशे, अकराशेला जोडी आहे, ही अकराशे जोडी आहे. आणि त्याच्यानंतर हिचे किती बोला? हिचे सातशे बोला ना, ही सातशे रुपये. आणि तशी साडेतीनशेला पण आहे, तीनशेला पण आहे, सहाशे जोडी, सहाशे साडे तीनशेला भेटेल ते. पाचशे रुपये. तर मंडळी तुम्हाला इकडे दिसत आहे हजार पंधराशे. तर मंडळी आत्ता चालू आहे घरी आणि पाऊस देखील बाहेर खूप पडतोय. सो आम्ही पहिल्यांदा गेलो होतो लोणावळ्यामध्ये. जाता जाता तुम्ही जर बघितलं आपण स्वामींच्या मठामध्ये गेलो, दर्शन देखील घेतलं आणि आपण आरती देखील बघायला भेटली, आरती देखील चालू होती. त्यानंतर आम्ही गेलो लोणावळ्यामध्ये, लोणावळ्यामध्ये गेलो, लोणावळ्यामधून आलो आम्ही खोपोलीमध्ये आणि खोपोलीमध्ये द्वारकादास म्हणून साडी सेंटर आहे तिथे गेलो होतो. सो तिथे जाऊन साड्या देखील बघितल्या. साड्यांचा स्टॉक भरपूर आहे तिथं, परंतु साडी एवढी काही खास जशी पाहिजे तशी नाहीत. सो त्यांच्या तिथे बघायला गेलो साडी तुम्हाला बघितली असेल तुम्ही देखील, खूप साडी तुम्हाला बघायला भेटल्या. थोडक्यात सांगायचं म्हणजे की साडी क्वालिटी एवढी पाहिजे तशी चांगली नाही, परंतु तिथे सेल लागला आहे, तुम्हाला जर वापरण्यासाठी जर साड्या पाहिजे त्या देखील ती तुम्हाला तिथे भेटेल. सो चला, आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. रस्त्यामध्ये काही शूट केल्यानंतर पावसामुळे खूप पाऊस पडतो बाहेर. सो चला आता आपण देखील हा व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर को-, जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.